सोलापुरातील सुमारे 125 वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्यरत असणारी सरस्वती मंदिर प्रशालेला भ्रष्ट पदाधिकारीपासून ग्रहण लागले आहे. तत्कालीन बेजबाबदार पदाधिकारी नाथाच्या दबावाला बळी पडत पांडुरंगाच्या आशीर्वादाने पुरातत्व खात्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवत सर्व नियम धाब्यावर बसवून जणू काही संस्था आपल्या बापाची जहागिरी समजून 600 विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करत कोरोनाच्या आडून 2021 ते एप्रिल 2022 या कालखंडात सरस्वती मंदिर प्रशालेचे बांधकाम केले. छातीला बरगड्या नसून ऊर बडवत हम भी कुछ कम नहीं असे विचारवंत अभ्यासू विधितज्ञ समाजात शैक्षणिक क्षेत्रात उजळ माथ्याने मिरवत आहेत. महानगरपालिकेच्या नगररचना बांधकाम खात्याला किरकोळ दुरुस्तीची परवानगी देण्याचा अधिकार नसताना पुरातत्व विभागाच्या नियमाप्रमाणे 300 मीटर अंतराच्या आत जर कोणतेही बांधकाम किंवा दुरुस्ती, किरकोळ रिपेरी करायची असल्यास पुरातत्व विभागाची पूर्व परवानगी घेणे आवश्यक असून पूर्व परवानगी न घेता बांधकाम केले असता तो फौजदारी गुन्हा समजला जातो. सदर संस्थेच्या तत्कालीन बेजबाबदार विद्वान कायदेविषयक ज्ञान असणाऱ्यांनी पुरातत्व खात्याच्या नोटिसीला केराची टोपली दाखवत बांधकाम पूर्ण केले. शेवटी कायदा दाखवून केंद्र शासनाच्या पुरातत्व खात्याने याची गंभीर दखल घेत 30 सप्टेंबर 2025 रोजी फौजदार चौडी पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केला असून कलम 30 अ अन्वये तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, सचिव ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, उपाध्यक्ष शिरीष तुळजापूरकर यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. उशिरा का होईना पुरातत्व खात्याला जाग आली आणि नाथाच्या वर्चस्वाला तडा दिला. बेजबाबदार सोलापूर महानगरपालिका नगररचना कार्यालय बांधकाम खाते प्रकरणात हाताची घडी तोंडावर बोट. माहिती अधिकाराखाली माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण मूळ प्रश्नाला बगल देण्यात धन्यता मानत आहे. News Express चॅनल, संघर्ष योद्धा साप्ताहिक, के सिटी न्यूज चॅनल, सबेरा न्यूज चॅनलनी वारंवार बेकायदेशीर बांधकामाचा पाठपुरावा करत हे प्रकरण तडीस नेऊन अखेर न्याय मिळवून दिला. संस्थेच्या विद्यमान सचिव तसेच भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकरांनी बोगस खोटी तक्रार पोलीस आयुक्तालयात करून स्वतःचेच पितळ उघडे पाडले. या प्रकरणात क्लीन चिट देऊन पोलीस खात्याने सन्मानपूर्वक वागणूक देत निर्दोष मुक्तता केली. तेव्हा या संस्थेच्या पदावर असणारे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, सचिवा रोहिणी तडवळकर, सदस्य डॉक्टर रघुनाथ दामले या भ्रष्टाचारी बेजबाबदार पदाधिकाऱ्यांचा संस्थेने राजीनामा तात्काळ घेऊन संस्थेतून हकालपट्टी करावी, अन्यथा काही महत्त्वाची कागदपत्रे, दस्तऐवज गायब करण्याची शक्यता नाकारता येत नाही. संस्था अडचणीत येण्याची शक्यता असून असे संस्थेचे माजी ज्येष्ठ संचालक, विद्यमान सभासद, विद्यमान पदाधिकारी नाथाच्या दबावाला घाबरत नाव न घेता सध्याच्या संस्थेची माहिती खाजगीत देत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात याविषयी चवीने चर्चा होत आहे. राजीनामे घेणार का याविषयी तूर्त इथेच थांबू.